आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
पुनश्च एकदा विनंती, प्रत्येकानं आपल्या आई वडिलाची सेवा करा. मी दररोज सांगतोय.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. अग तळपत्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. हो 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 हो. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवन भर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवा पासी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार.
म्हणून बसणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती, मायबाप प्रत्येकानं आपल्या आई वडिलांची सेवा करा, धर्माची सेवा करा. खूप गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. नजर लागावं एवढा सुंदर कार्यक्रम आहे. बघावं तिकडं माणसाची, बरोबर आहे का नाही? तुम्ही सर्व परमार्थिक मंडळी, परमार्थावर प्रेम करणारी मंडळी, पुनश्च एकदा तुमच्या सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. अजून बराचसा कार्यक्रम बाकी आहे. कृपया मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत कोणी उठायचं, जो उठल त्याला काही झालं तर परत माझ्याकडे यायचं, हा बरोबर आहे का नाही? म्हणून पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थ मंडळींच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. ज्यांनी गोड असं नियोजन केलंय, सर्वांच्या चरणी मी, ज्यांच्या आशीर्वादानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे, आपल्या भागाचं वैभव, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असणारे उज्ज्वलानंद बाबा यांच्या आशीर्वादानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. आणि त्यानिमित्त सहाव्या दिवसाची सेवा सर्व ग्रामस्थांच्या वतीने माझ्याकडे आलेली आहे. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय, द्यावे तेवढे धन्यवाद तुम्हा सर्व मंडळीला आहे. सगळंच वातावरण चांगलं आहे महाराज.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.